आपण कोकण भवनला आलेला आहात, काय सांगाल, किती अ, आले आहात, किती जणांना?
आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पनवेल महानगरपालिकेमधला आमचा जो पक्षाचा अधिकृत नगरसेवकांचा जो गट आहे आणि गटनेता आहे याची नोंदणी करण्याकरता आलोय. आमच्यासोबत शिरीष घरट आमचे जिल्हा प्रमुख आहेत, सगळे पदाधिकारी आहेत, सहसंपर्क अनिल चव्हाण आहेत. आज या गटाच्या वतीनं पूर्वीच्या पाच वर्ष नगरसेविका म्हणून अनुभव घेतलेल्या सौभाग्यवती लीना अर्जुन घरट या आमच्या गटनेत्या म्हणून आता आम्ही दाखल करतो. त्याचबरोबर आमचे नगरसेवक श्री मोरबेकर, त्याचबरोबर प्रिया गोवारी, प्रतीक्षा गोवारी आणि उत्तम मोरबेकर आणि आमच्या मेघना गाडगे मॅडम असे या सगळ्या नगरसेवक आम्ही आलेलो आहोत.
प्रिया गोवारी, प्रतीक्षा गोवारी, मेघना गाडगे.
पनवेल महानगरपालिकेमध्ये गेल्या अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा आम्ही नव्यानं आलोय. आमच्याबरोबर महाविकास आघाडी म्हणून शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस पक्ष आणि असे आम्ही एकूण अठरा नगरसेवक निवडून आलोय. पण आदरणीय उद्धवजी ठाकरे आमचे पक्षप्रमुख आहेत, यांनी महाराष्ट्रामधल्या सगळ्याच महानगरपालिकांमध्ये जे मशाल चिन्हावरती निवडून आलेले नगरसेवक पक्षाचे, त्यांचा अधिकृत गट आम्ही गट म्हणण्यापेक्षा नोंदणी या ठिकाणी आम्ही करण्याकरता आलेलो आहोत. आणि पुढच्या वाटचालीमध्ये उद्धवजींच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर आमचे नेते अनंतराव गीते साहेब, तुमचे संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, आमचे जिल्हा प्रमुख आणि सगळे नवनिर्वाचित नगरसेवक, सगळे पदाधिकारी यांच्या माध्यमातून पनवेल महानगरपालिकेमध्ये विकासाच्या दृष्टीनं एक आम्ही नवं पाऊल टाकणार.
Thank you. Thank you.
धन्यवाद सर.